नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम युनिक अशा नाश्त्याची रेसिपी, जी की तुम्ही प्रवासाला चालले असाल तेव्हा सोबत नेऊ शकता किंवा घरात काहीतरी चटपटीत छान वेगळं खाऊशी वाटलं तर तेव्हा तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. तर ह्या वड्या आपण सालट्याच्या मूग डाळीपासून बनवलेल्या आहेत. एक मोठी वाटी मी या ठिकाणी अशी सालट्याची मूग डाळ घेतलेली आहे. तुम्हाला नॉर्मल जी पिवळी पॉलिश मूग डाळ असते ना, त्यापासून सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर डाळ ही स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला जर हा नाश्ता लगेचच बनवायचा असेल तर अशा पद्धतीने कोमट पाण्याचा वापर करा. पाणी जास्त कडक गरम नसावं, कोमटच असावं. तर 2 तासामध्ये आपली डाळ छान फुलून भिजून तयार झालेली आहे. तर बघू शकता, थंड पाण्यात जर तुम्ही भिजवत असाल तर 3 ते 4 तुम्ही त्याला तास ठेवू शकता. डाळ भिजून तयार आहे, त्याला एका पाण्याने धुवून घ्यायची. सोबतच एक पूर्ण लसणाची गड्डी घेतली, 6 ते 7 हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घेतल्या. ह्या जास्त तिखट मिरच्या नाही, तुम्हाला तिखट आवड असेल किंवा नसेल त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघू शकता, ह्यातच मी डाळ घालून घेतलेली आहे. जर धुतल्यानंतर तुम्हाला डाळीचे सालटे काढायचे असेल तर काढू शकता, पण सालट्यात पण भरपूर पौष्टिक तत्व असतात, त्यामुळे मी सालट्यासहित वाटलेली आहे. तर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एकदम कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालू नका. अर्धा चमचा जिरं घातलं, अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीने हातावरती कुस्करून घातला. ओवा हा पचनासाठी उपयुक्त असतो, त्यामुळे ओवा हा नक्की घाला. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. तर ह्या वड्या बनवण्यासाठी तुम्हाला जे पीठ तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या पिठांचा तुम्ही वापर करू शकता. आता या ठिकाणी मी अर्धा वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एवढ्या डाळीसाठी एवढं पुरेसं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये कापलेली बारीक कोथिंबीर घातली, सोबतच थोडासा गरम मसाला घातला एकदम पाव चमचा आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. हे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा ह्या वड्या टेस्टीच होणार आहेत. आता हे संपूर्ण जिन्नसा आपल्याला ह्या डाळीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. अजिबात कुठेही वरून पाणी लागत नाही किंवा जर तुम्हाला हे पीठ थोडंसं पातळसर वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखी एखादं पिठाचा वापर करू शकता. ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ जर तुम्हाला ह्यात घालायचं असेल तरी ते सुद्धा तुम्ही घालू शकता.
हळद घालायची मी विसरले होते, त्यामुळे पाव चमचा हळद घातली. मीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून आणखी थोडंसं मीठ घातलं. एकदम एक चिमूटभर एवढाच मी सोड्याचा वापर केलेला आहे. सोड्यामुळे थोड्याशा ह्या वड्या आणखी खुसखुशीत होतात. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नसा छान अशा आपल्याला एकत्रित एकजीव करून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या खाण्यासाठी एकदम भन्नाट होतात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. या ठिकाणी मी एका केकच्या भांड्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा टीन नसेल तर तुम्ही कुठल्याही ताटामध्ये, वाट्यांमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये कशामध्ये सुद्धा तुम्ही ट्रेमध्ये सुद्धा हे सेट करू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण हे मिश्रण मी ह्या ट्रेमध्ये पांगवून घेतलेलं आहे. वरच्या साईडने संपूर्ण हे एकसारखं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे संपूर्ण मी एकसारखं करून घेतलं. वरून थोडेसे तीळ घातलेले आहेत गावरान हवरी. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने आता हे मिश्रण आपल्याला कढईमध्ये उकडण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी गरम झालं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये हा टीन ठेवून द्यायचा आहे. 15 ते 20 मिनटं सुरुवातीला मी वाफवून घेतलं. नंतर अशा पद्धतीने सुरीने चेक करून बघितलं तर थोडंसं मिश्रण ओलं वाटत होतं, त्यामुळे मी आणखी 5 मिनटं ठेवलेलं आहे. ह्या वड्या वाफवण्यासाठी मला साधारण 20 ते 25 मिनटं लागलेले आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण वड्या ह्या वाफून तयार झालेल्या आहेत. आता टीन बाहेर काढून घ्यायचा आणि हा गरम खूप आहे त्यामुळे थंड होण्यासाठी ठेवायचा. थंड झाल्याच्या नंतर बघू शकता ट्रेने कसे मिश्रण सोडलेले आहे. सुरीने हलकेच बाजूने सोडवून घेतले आणि लगेचच ह्या वड्या आता आपल्याला ताटामध्ये पलटी करून घ्यायच्या आहेत. तर कुठेही ह्या वड्या ट्रेला चिटकत नाही, अशा पद्धतीने एकदम अलगद ह्या वड्या निघून जातात. तर बघू शकता किती छान खुसखुशीत झालेल्या आहेत, जाळी पण आलेली आहे. तर ह्या वड्या जर तुम्हाला कमी तेलामध्ये खायच्या असेल तर तुम्ही त्याला फोडणी देऊन सुद्धा बनवू शकता किंवा ज्या पद्धतीने मी जास्त तेलामध्ये तळून दाखवलेले आहेत त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी छोट्या चौकोनी आकारात ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही फ्रीजमध्ये ह्या वड्या 2 ते 3 दिवस अशा पद्धतीने स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. कुठे प्रवासाला जायचे असेल किंवा अचानक घरी पाहुणे आले त्यांना काहीतरी नाश्ता द्यायचा असेल तर आयत्या वेळेस तुम्ही ह्या वड्या तळण्यासाठी घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक चौकोनी ह्या वड्या कापून घेतलेल्या आहे. आता एक वडी मी तुम्हाला दाखवते आतून किती छान ही उकडली गेलेली आहे.
अशा तुम्हाला खाण्यासाठी सुद्धा ह्या वड्या चांगल्याच लागतात. फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकता, म्हणजे कमी तेलात हेल्दी होतील आणि मुगाची डाळ तर पौष्टिक आहेच आहे, सोबतच भरपूर साऱ्या पिठांचा वापर केलेला आहे. तुमचे मुलं कुठली भाकरी खाण्यासाठी नको म्हणत असतील तर ते पीठसुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. म्हणजे कसं आपसुकच ते पीठ मुलांच्या पोटामध्ये जातात आणि अशा पद्धतीच्या रेसिपी ज्या असतात त्या लहान मुलांना तर खूपच आवडतात. तर बघा आपल्या वड्या संपूर्ण कापून तयार झालेल्या आहेत, पूर्णतः थंड झालेल्या आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलं, तेल छान गरम करून घ्यायचं आणि आपल्याला फुल गॅसवरतीच ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत, कारण अगोदरच ह्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तळण्यासाठी हा जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मी संपूर्ण वड्या ह्या लालसर रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. वरून छान कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही एकदा ही पौष्टिक रेसिपी नक्की बनवून बघा. आवडली असेल तर लाईक, इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढं तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत तेही मला कमेंट करून कळवत चला आणि आपल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला आहे, त्यामुळे एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा.